इथं काही विकास त्यांनी आमच्यासाठी काही विकास केलेला नाही. तुम्ही एकदा कोल्हेवाडी रोड पासून पुढे आले तरी तुम्हाला सगळे गती तर
भावासाठी मतदान.
तुम्ही आता तुम्ही आता सर्वांनी लाईव्ह बघितलंय, हा प्रचंड जनसमुदाय हा अमोल भाऊ खताळ यांच्या पाठीशी आहे.
उमेदवार अमोलदादा ज्यावेळेस ज्या माणसाच्या गाडीवर बसले होते त्याला त्या लोकांनी संध्याकाळी बेदम मारहाण केली, म्हणजे हा दहशतवाद नाही म्हणजे.
आज सांगता सभा होती आणि प्रचंड असा समुदाय सुजयदादा विखे पाटील हे सभेला संबोधित करत होते आणि अमोल खताळ पाटील यांच्या प्रचारार्थ सुजयदादा विखे पाटील आले होते. आणि आपण बघताय अत्यंत जबरदस्त गर्दी, ग्राउंड भरलेलं होतं. आपण त्या जे सभेसाठी जे लोक आले होते त्यांचं मत जाणून घेणार आहोत की खरंच परिवर्तन होईल का? काय वाटतं आपल्याला, संगमनेरमध्ये परिवर्तन होईल का?
शंभर टक्के, शंभर टक्के. गेले चाळीस वर्षापासून जे इथं जे चालू आहे, म्हणजे जे दहशत चालू आहे त्याचा निर्मूल करण्यासाठी या ठिकाणी विखे पाटलांचं एकदम योग्य नेता या ठिकाणी निवडून दिलेला आहे. पुन्हा संगमनेरचा.
आता एवढं लाडक्या बहीण योजना तुम्ही समाधानी आहात का? असा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आता काही तरुणांना विचारतोय आपण, काय वाटतं आपल्याला संगमनेरमध्ये पारडं कुणाचं जड आहे?
आता सध्या तर आम्हाला अमोल भाऊचं वाटतंय, कारण की अमोल भाऊने आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे.
आणि संगमनेरचे विद्यमान आमदार तीस वर्षापासून आमदार इथं काही विकास
त्यांनी आमच्यासाठी काही विकास केलेला नाही. तुम्ही एकदा कोल्हेवाडी रोड पासून पुढे आले तरी तुम्हाला सगळे गती तर तिथून पुढे सगळं विखे साहेबांनी सगळे रस्ते केलेले, पाणी, वीज बिल सगळं सगळं माफ केलेलं आहे आमच्या.
काय बाबा, काय तुमचा एकदम प्रचार जोरात चालू आहे?
लाडक्या बहिणीचे गाणं
म्हणा, म्हणा, म्हणा. एकच सर्व म्हणा.
बहिणी भावासाठी मतदान करू धर्मासाठी, आम्ही बहिणी भावासाठी मतदान करू धर्मासाठी. आले रामराज्य आमुच्या भावाला, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना.
हा उत्साह का काय प्रचाराला आले होते का? काय वाटतं आपल्याला? आनंद कोण येईल? अमोल अमोल साहेब खताळ येईल का? अमोल खताळ येतील का? तीस वर्षाची सत्ता आहे. आमदार साहेब आपले विद्यमान आमदार थोरात साहेब येतील का? सर्वसामान्य घरातले उमेदवार खताळ पाटील म्हणतात, येईल का एवढ्या मोठ्या जनशक्ती विरुद्ध जनशक्ती?
तुम्ही आता तुम्ही आता सर्वांनी लाईव्ह बघितलंय, हा प्रचंड जनसमुदाय हा अमोल भाऊ खताळ यांच्या पाठीशी आहे. एक कारण संगमनेर तालुक्याला परिवर्तन करायचं आहे. संगमनेर तालुक्यात गेले चाळीस वर्षात फक्त खड्डे पडले, विकासाला खड्डे पडले, काही झालेले नाही. सुजय दादांच्या नेतृत्वात, मान्य विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात एक अमोल भाऊ खताळ संगमनेरचा परिवर्तन करणार आणि पूर्ण विकास करणारी सगळ्यांना खात्री.
असा उत्साह सर्वसामान्य नागरिकांमध्ये येतोय. अत्यंत महाराष्ट्रातली प्रचंड अशी लढत मानली जाते. काका, काय वाटतं आपल्याला?
अहो, हे फक्त आहे ना, काय झालंय, मोठले जे काही बगल बच्चे हे फक्त गावगाव हाताशी धरेले.
हा हा हा
त्याच्यात एक गाय सर्वसामान्य गरीब लोकांनी हिने फार मारून दे.
हा
अहो, एवढीच आम्हाला नम्र विनंती का खताळ साहेबांना निवडून दिल्यानंतर आमचा हा विकास होऊ शकतो. साधा इकडे भाजी मार्केट सुद्धा नाहीये. आम्ही सकाळी पाच वाजता येतो अक्षरशः. तर इकडे समजे इथले ठराविक लोक पैसे राहत्या बा- बा- भाजी मार्केटमध्ये. आम्हाला बसून सुद्धा देते नाही. वीस रुपयाची तीस रुपयाची पावती पाडते.
हा असा आवाज संगमनेरच्या सर्वसामान्य जनतेचा आहे. आपण अजूनही
काही आहे का?
अरे होणार परिवर्तन, होणार शंभर टक्के परिवर्तन होणार.
टायगर अभी, टायगर अभी,
काय वाटतं आपल्याला, ही जी शिर्डी संगमनेरची जी विधानसभेची जी काही प्रकार आहे हा जरा वेगळ्याच वळणाकडे चाललाय, कारण दहशतवाद मारामारी आपण बघतोय, जसा प्रचार चालू झाला तसं दहशतवाद कुणाला मारतोय, कुणाला काय ते काय होतंय, काय
रोज रोज
आमचे फ्लेक्स वाढले त्यांचे.
याच्या मागे काय
साहेब, आम्ही ज्यावेळेस मिर्झापूरला रॅलीसाठी गेलो असताना आमचे उमेदवार अमोलदादा ज्यावेळेस ज्या माणसाच्या गाडीवर बसले होते तर त्याला त्या लोकांनी संध्याकाळी बेदम मारहाण केली. म्हणजे हा दहशतवाद नाही म्हणजे नेमकं काय आहे? परंतु या दहशतवादाला न जाव न जुमानता न जुगारता आम्ही सर्व एकजुटीने आमच्या लाडक्या बहिणी असू, आमचे मामा असू, काका असू, आजी असू, आजोबा असू, सगळे एक दिलाने एक दृष्टीने सगळे अमोलदादांना एक नंबरने मतदान करणार आहे. नाही येथून आम्ही आमचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विधान भवनात पाठवणार आहे. आणि आमच्या सुजयदादांनी जी आम्हाला वरी दिली, भरारी दिली, तिचा आम्ही खूप कौतुक करतो आणि आमच्यासाठी हा गर्व आहे की एका माणसानं इथं येऊन आमच्यासाठी जे दहशतवाद आहे तो मोडायचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि हा शंभर टक्के दहशतवाद मोडूनच काढणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि मी सर्व या न्यूजच्या मार्फत साधारणतः दादा लीड ही टक्कर आहे, आमचा दादा पास झालेला आहे, फक्त मार्क किती पडतील हे आपल्याला टीव्हीत करतीलच कळेल.
किती लीड किती किती लीड येतील का
आपल्या तालुक्यात एक लाख अडतीस हजार चारशे सत्तेचाळीस मत आहे ना, महिलांचं कमसे एक लाख मत महिलांचाच पडणार, आम्ही त्याच मतावर विजयी.
काय वाटतं आपल्याला, काय कसा रिस्पॉन्स
काहीच नाही. आता इथून पुढे पर्व बदललेलं आहे, सुजय पर्व चालू झालेलं आहे. अमोलदादा खताळ पाटील शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का निवडून येणार, शंभर टक्के शंभर टक्के निवडून येणार. लाडकी बहीण असो, शैक्षणिक योजना असो आणि एस टीचं भाडं असो, हे सगळं पण काही सरकारने सगळं एकदम
अहो, दहशतीमुळेच निवडून येणार आहे आपण. संगमनेरच्या दहशतीमुळेच निवडून येणार आहे.
शंभर टक्के.
लोकांनी फ्लेक्स फाडले आपल्या गावागावात येऊन मारहाण केली काँग्रेसवाल्यांची.
दहशत नेमकी कुणाची? अशा पद्धतीने विद्यमान आमदार थोरात साहेबांवर टीका केली जाते, कारण सर्वसामान्य
जिंदाबाद.
नमस्कार तमाम सं- संगमनेरकर वासियांना माझा सस्नेह रामराम. आता सध्या युवकांसमोर एक मोठा प्रश्न आहे की आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये एम I D C नाही आहे. तर या एम I D C नसल्यामुळं मी एक स्वतः अ, एका कंपनीमध्ये नोकरी करतो आणि गेले वीस वर्षापासून मी संगमनेरपासून बाहेर आहे, कारण मला या भागामध्ये त्यावेळेस नोकऱ्या उपलब्ध झाल्या नाही. म्हणजे आमच्या वेळेसचे जे युवा होते ते युवा या एम I D सीमुळे वंचित राहिलेले आहे. आणि आता मी सगळ्यांना अशी अ, विनंती करतो की अमोल पाटील खताळ यांच्या माध्यमातून आपल्या संगमनेरला एक five star M I D C येणार आहे आणि जो माझ्यासारखा जुन्या काळातला जो युवा नोकरीपासून वंचित राहिला होता तो आता इथून पुढे कदापि राहणार नाही. अमोल भाऊ एक नंबरला आहे, एक नंबरला राहणार. जय श्रीराम.
हो, इकडे मी तळेगाव गटातला आहे. आमच्याकडे एवढा आवर्षण भाग आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी पंचवीस पन्नास हजाराचं पाणी विकत घ्यायला लागलं. मला सुद्धा स्वतः पन्नास हजाराचं पाणी मागच्या वेळेस विकत घ्यायला लागलं. एक असं नाव काढलं तरी चिडी येते आणि मला जसं आठवत आहे तसं निळंड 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 नाही आलं पाणी. चाळीस वर्ष चाळीस वर्ष पाण्यासाठी घासले. आमच्या गावचा एक किसन चत्तर म्हणून आहे, तिने असा एवढा भारी संकल्प केला.